सर्वांना प्रथम सप्रेम नमस्कार. आज आपण आपल्या साईनगर संकुलाच्या मार्फत स्वच्छता अभियान हा कार्यक्रम राबवत असताना या कार्यक्रमास उपस्थित आदरणीय सहाय्यक आयुक्त संतोष पाटील साहेब, त्याचबरोबर त्यांचे सहकारी पण इथे आलेले आहेत. सर्व स्वच्छता दूत आणि साईनगर संकुलातील सर्व सन्माननीय पदाधिकारी, सभासद बंधू, आज अतिशय हा स्तुत्य असा कार्यक्रम आपण राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जन्मदिना निमित्ताने आपण हा संपूर्ण देशभर साजरा होत आहे. पण तरी सुद्धा आपल्या सर्वांचं कौतुक आहे, आपलं अभिनंदन आहे, कारण शासन आणि आपण नागरिक मिळून जर हातात हात घेऊन अशा प्रकारचे कार्यक्रम राबवले तर आपलं आरोग्य, आपलं स्वास्थ्य चांगलं राहील. मला वाटतं आपले आयुक्त साहेब नेहमीच आपल्या या विभागामध्ये लोकांना मदत करण्याचा त्यांचा हेतू असतो. जेव्हा पाणी भरेल किंवा इकडे कचरा कुठे साचेल, आपण कार्यालयात फोन केला, संपर्क साधला तर लगेच गाड्या येऊन तो कचरा उचलण्याची तशी तजवीज केलेली असते. पण आपण हे का करायचंय? कारण छोटे छोटे जे रोग असतात, आपलं स्वास्थ्य बिघडतं, साथीचे रोग येतात, पण याला जबाबदार केवळ शासन नाही. शासनाकडे मर्यादित स्टाफ असतो आणि अशा वेळी आपण शासन आहे, स्वच्छता दूत आहे म्हणून कचरा कुठेही फेकायचा तसं नाही. शासनाने त्यासाठी वेगवेगळे दोन डबे ठेवलेले आहेत स्वच्छतेसाठी. ओला कचरा वेगळा, सुका कचरा वेगळा आपण करून त्या दोन डब्यामध्ये वेगवेगळा केला तर पुढील जी प्रोसेस असते ती आपल्याला करायला सोपं जातं. कारण स्वच्छता करीत असताना ते पण माणसं आहेत, ते आपलेच बांधव आहेत. मग एवढं घाणीचं काम करायचं ही सोपी गोष्ट नव्हे. आपल्यासारखा पगार तेही घेतात, पण असं आपण किती घाण करायची नंतर त्यांनी उचलायची. आपण नुसतं एखादी सफाईची गाडी गेली बाजूने तर नाक तोंड बंद करतो, आपल्याला ती दुर्गंधी सहन होत नाही आणि म्हणून याची जबाबदारी सर्वस्व आपल्यावर आहे. दुसरी गोष्ट, प्लास्टिकच्या पिशव्या ज्या आहेत याची आपल्याला सवय झालेली आहे. बाजारात आपण कापडी पिशवी नेत नाही. एखादं गाई आहे, गाईचं वासरू आहे, कुठेतरी खात असताना त्या डस्टबिन जवळ काय त्याला मिळालं आणि मिळता मिळता त्याच्या घशामध्ये ती प्लास्टिकची पिशवी अडकते आणि त्याचा मृत्यू होतो. याला जबाबदार आपण नागरिक नाही का? आणि म्हणून त्या सगळ्या गोष्टीचा विचार करता केवळ शासन करेल असं नाही, कारण शासन म्हणजे कोण? आपणच आहे. आपण निवडून दिलेले लोकप्रतिनिधी, त्यांनी अपॉइंट केलेले सरकारी सगळे अधिकारी, यांना आपण सहकार्य केलं नागरिकांनी तर आपण ही स्वच्छता, आपलं आरोग्य नीट राहील. तर त्यासाठी आपण पण जसं आज केवळ गांधी जयंती निमित्त आपण करतोय असं नव्हे, तर जेव्हा अठराशे छत्तीस मध्ये संत गाडगे बाबा यांचा जन्म झाला तेव्हापासून ही स्वच्छता त्यांनी स्वतः न शिकलेली व्यक्ती, शाळेत कधीच न गेलेल्या एका व्यक्तीने असा संदेश दिला की तुम्ही स्वतःच शरीर स्वच्छ ठेवा. स्वतःचं शरीर केवळ स्वच्छ ठेवून चालणार नाही, तर घर स्वच्छ ठेवा. आपलं घर स्वच्छ केलं पण आपला परिसर आपण स्वच्छ केला नाही तर ती दुर्गंधी, ते निर्माण होणारे जे रोग आहेत साथीचे, त्याचे आपण बळी शिकार होऊ शकतो. मग एक असा विज्ञानवादी हा संत या महाराष्ट्रात जन्माला आलेला आहे आणि तेच विचार पुढे राष्ट्रपिता महात्मा गांधींनी उचलून धरले. कारण आपण स्वच्छ असू, आपलं मन स्वच्छ हवं, शरीराबरोबर आपलं मानसिक संतुलन देखील स्वच्छ असायला हवं, तरच आपण आपल्या परिसरामध्ये आपल्या मुलाबाळांचं स्वास्थ्य चांगलं ठेवलं तर त्यांचं शिक्षण चांगलं होईल. शिक्षण चांगलं झालं तरच पुढे त्यांची प्रगती आपली आणि देशाची होईल. आणि म्हणूनच दोन हजार चौदा पासून संत गाडगे बाबा यांच्या नावाने जे काही सुरू केलेलं आहे की प्रत्येक ग्रामपंचायतीला पुरस्कार देखील दिला जातो. जे गावामध्ये ग्रामपंचायत आहे त्यांना की कोणत्या ग्रामपंचायतीमध्ये स्वच्छतेचा कार्यक्रम चांगला, तर शासन काय करतं, त्यांना प्रोत्साहनपर पुरस्कार देतं. यासाठीच की आपण गाव असेल, शहर असेल, प्रत्येक ठिकाणी आपण साफसफाईचं काम करायला पाहिजे. आपण सध्या विज्ञानवादी बनायला हवं की जेणेकरून आपल्याला कुठल्याच साथीचे जे रोग असतात त्याला बळी पडता कामा नये. सरकारी पातळीवर साहेब जे काही काम करतायत त्यांच्यापर्यंत आपण पोहोचूया, त्यांची माहिती आपण जमा करूया, आपल्या मुलाबाळांना याचं प्रशिक्षण देऊया की आपण हा कचरा कुठे टाकायला पाहिजे, नेमका ओला कचरा वेगळा केला, वर्गीकरण करायला पाहिजे. कामगार आहेत उचलतील असं नाही, आपली पण जबाबदारी आहे. आणि म्हणून आपण केलेला आजचा हा कार्यक्रम मला अतिशय स्तुत्य वाटतो. या निमित्ताने आपण अधिक न वेळ घेता पुढील कार्याला सुरू करूया. मी या ठिकाणी मला बोलवल्याबद्दल आपल्या सर्वांना खूप खूप मनपूर्वक धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या सर्व रहिवाशांचा आभार मानतो की एवढ्या प्रमाणात आपण जमले आहेत. कारण लोकांना आजकाल आहे ना सफाई हे म्हटलं ना त्यांना त्याच्यात हे नसते, डान्स कॉम्पिटिशन यामध्ये जास्त इंटरेस्ट असतो. पहिलं साईनगरमध्ये लोकांचा मनापासून मी आभार मानतोय. चाणक्य नगरीमध्ये आम्ही असेच कार्यक्रम साहेब राबवलेले आहेत. कोविडच्या नंतर आमच्या महिला वर्ग कर्मचारी साफसफाई अक्षरशः त्यांना लोक पाणी प्यायला पण देत नव्हते, कड्या लावायच्या जेवायच्या, मी बघितलेलं आहे. आणि महानगरपालिका त्यांना स्टेशनला सोडायची, तुम्ही जर कामावर आले तर तुम्हाला काढून टाकलं जाईल, आणि त्या विचारात चालत यायच्या. आणि चाणक्य नगरीमध्ये कोणी त्यांना बसवून देत नव्हतं. नंतर एक माझ्या डोक्यात कल्पना आली, नवरात्र होत्या, आता हे नवरात्रच आहे आणि नऊ देवीला आपल्या घरातले आपण हिंदू धर्मात जातो नऊ देवीला, तेव्हा मी एक उपक्रम राबवला, दगडात देव नाही तर माणसात देव आहे. आणि त्या नवी नऊ देवी म्हणजे नऊ आमच्या साफसफाई कर्मचारी महिला यांचा चांगल्या प्रमाणात सत्कार केला, त्यांना साडी चोळी मास्क आणि काय मन मानधन आम्ही दिलं. खरोखर त्या महिला तेव्हा अक्षरशः रडल्या आणि मी सुद्धा रडलो, कारण तेच आमचे साफसफाई करणारे आहे.
आणि आम्ही दिवाळीला करतो, दिवाळीला त्यांना फराळ वाटतो, मिठाई देतो. हा उपक्रम यांनी केला. खरोखर आमच्याबरोबर ते साईनगरवाले आणि चाणक्य नगरी त्यांचे काही विचार आम्ही घेतले. एक हात मदतीचा त्यांचा आम्ही घेतला, त्यांनी आमचा घेतला. आपण असे चांगले उपक्रम राबवूया. राजकारण हा विषय नाही, लोकांना आपण काय देऊ शकतो. आणि आजकाल लोक, आपली मुलं बघा की आपल्या घरातली महिला बघा, जास्तीत जास्त मोबाईलच्या मागे आहेत. त्या मोबाईलमधून बाहेर काढण्यासाठी हा कार्यक्रम राबवला पाहिजे. आता पण महिला यायला पाहिजे. खरं म्हटलं महिला येणं काळाची गरज आहे, मुलं येणं काळाची गरज आहे. पुढच्या पिढीला कळणार काय आपण काय करतो ते. चोवीस तास मुलं आणि महिला मोबाईलच्या मागे असतो. आणि हा उपक्रम लागल्याबद्दल मी साईनगरच्या सर्वांचे धन्यवाद करतो. तुम्हाला काही अडचणी आल्या, आम्ही तुमच्याबरोबर आहे, पहिल्यापासून आहे, आता आहे, शेवटपासून आहे. आमचे मार्गदर्शन लेंगरे मामा आम्हाला नेहमी सहकार्य करत असतात, त्यांच्या मार्गदर्शन आम्ही चाल चालत आलेलो आहे. त्याबद्दल मला दोन शब्द बोलल्याबद्दल धन्यवाद.